खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, Palus. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. खालच्या पातळीवरील टीका, करमणूक करते, पोट भरत नाही. रोहित आर आर पाटलांचा संस्कृती रक्षणाचा सल्ला. राजकीय सभेत सुरू असलेल्या खालच्या पातळीवरील टीका आणि भाषेवर युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी सरकारला सल्ला दिला की लोकहिताचे मुद्दे घेऊन उभे राहा. गोपीचंद पडळकर यांच्या टीकेचा उल्लेख करत ते म्हणाले की खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं, सभेत टाळ्या मिळवणे यातून केवळ लोकांची करमणूक होते, पण त्यांचे पोट भरत नाही. ते पुढे म्हणाले, सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचे काम होत असेल, ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान राखला जात नसेल तर येत्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनता याला उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. लोकसभा संपली की नेत्यांचे बोलणे विसरून जातात. त्यामुळे जनतेच्या हिताचे आणि कायमस्वरूपी उपाय करणारे काम करणं आवश्यक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सर्वसामान्यांची पत निर्माण करायची असेल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कुठेतरी आपण वाव दिला पाहिजे. वा-, वारंवार सातत्यानं कुणावर तरी खालच्या पातळीवरती जाऊन बोलायचं आणि समोर टाळ्या, सभा सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या, सभा संपली की टाळ्या संपतात आणि माणसं विसरून सुद्धा जातात. त्यातून लोकांची करमणूक होत असते, लोकांचं पोट भरत नसतं. आम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार नाही, आम्ही धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणार नाही. हे उदाहरण घेऊन आम्ही आज हे मुद्दे घेऊन लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहे. एखादा लोकहिताचा निर्णय, एखादा लोकहिताचा मुद्दा त्यांनी घ्यावं, लोक त्यांच्याबरोबर उभारतील. पण सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम जर होत असेल, ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान जर राखला जात नसेल, तर कुठेतरी येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर दिले.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.